आणि पोपट निचळ यांच्यातर्फे स्पेशल कुस्ती लावा. शाबास. हो. खाशाबा पैलवानचा पट्टा विजय झालेला आहे वांगीचा. शाबास आहे खाशाबा. खाशाबाचे वडील फार मोठे पैलवान होते. ही परंपरा जपली जाते लाल मातीची आणि या कुस्ती खेळाची. मैदानमध्ये 3 कुस्त्या 4 कुस्त्या चालू आहेत.
गोरे क्या द्या.
डाव प्रतिडाव चालू आहेत. संजय राठोड आणि मुकुंद चव्हाण आखाड्यात या. शबास. दंड पलीकड ठोकला, कुस्ती चालू झाली. हो, पंचांनी सतर्क राहावा, कुस्तीवर कुस्ती जाऊ नये, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करू नका पंचांनी. आणि झोळी पंचाचा निर्णय, स्वप्नील मधलेचा पट्टा ढिसका, झोळी डावावरती विजय झाला. मैदान चालू झाल्यापासून त्या स्वप्नील मधले जे पट्टे गाजायला लागले, स्वप्नील मध्ये हाय तरी कोण उठून उभा जरा स्वप्नील, टाळ्या करा त्या वस्तादासाठी सगळ्यांनी. पाटा 4 ए हलगेवाले पाटा 4 वाजल्यापासून पैलवानच्या मागं पाडल्यानंतर पैलवान काढता. धन्यवाद. बसा.
सचिन अशोक पवार पवारमाळा शेठ यांनी 11,111 रुपये देणगी दिले आहे. त्यांचा सत्कार सयाजी बळकातून स्वीकारित आहे. सचिनचा सत्कार किशोर यांनी स्वीकारावा. हा किरण अशोक पवार यांचा सत्कार किशोर स्वीकारित आहे.
हो, शाबास. 3 कुस्त्या चालू आहे.
दीपक वसंत देसाई यांनी सत्कार स्वीकारायचा आहे.
डाव प्रतिडाव चालू आहे आणि आता निखिल मालीची कुस्ती लागणार. हो, बच गयो फिर भी पकडा गयो. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान, बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. बुद्धीशिवाय बळ लोळाय आणि बलाशिवाय बुद्धी चातुर्य ठीक आहे.
शबास. मैदानमध्ये 3 कुस्त्या चालू आहेत.
बघा कसं उठून पाहतोय बघ.
प्रत्येक वर्षाने सलाबाप्रमाणे भैरवनाथांची यात्रा. मायणीचा पैलवान अंकुश ढवळे वस्तादांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्ती. आणि आता निखिल मानेची कुस्ती लागली. आता सर्वांनी शांतता राखा, एवढी कुस्ती तेवढी बघा. पैलवान निखिल माने हात वरती कर, विरुद्ध पैलवान स्वरूप फाटक 10,000 रुपये इनाम ठेवलं. टाळ्या करा सर्वांनी. वैयक्तिक कुस्ती आहे. त्या हरिवाल्या सांगता का जरा? सांग की बाबा. संजय राठोड आणि मुकुंद चव्हाण वैयक्तिक 10,000 रुपयाची कुस्ती आहे. खरोखर एक अतिशय तगडी कुस्ती लागलेली. इनाम रुपये 10,000. कुस्तीला हो सांगतो सांगतो. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. निखिल जरा दंड मारून कुस्तीला सुरुवात करायची. जुन्या जाणत्यांचं म्हणणं आहे पैलवान दंड ठोकत नाही.
मग कसं घ्यायचं आहे मग?
पैलवानाने दंड ठोकला पाहिजे. दंड ठोकून कुस्तीला सुरुवात होत असते.
हा.
शबास, कुस्ती चालू झाली. निखिल माने विरुद्ध स्वरूप फाटक. दिसाय लहान आहे पण कीर्तीला फार महान आहे अशी कुस्ती लागलेली आहे. दोघांची लढण्याची आहेत आणि ढग बघा. अनेक महाराष्ट्र केसरी झाली, अनेक हिंद केसरी झाले.
ध्यान ठेवायचं.
सगळ्याला सगळे डाव येतात असं नाही. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते. एखादी पैलवानच्या एखाद्या डावामध्ये मास्तरकी असते. तो डाव त्या पैलवाला हमखास जमतो. फक्त बोलू नका गिराव, बोलू नका, शांतता राखा जरा. आपण कुस्त्या बघायला आलोय.
ध्यान ठेव.
कुस्ती बघा, अतिशय चांगली कुस्ती लागलेली आहे. या मैदानाचा खास आकर्षण असणारी कुस्ती आहे. अटी तटीची कुस्ती चालू झाली. दोन माने वाघसिंह एकमेकासमोर थकलेले. असा कुस्तीचा थरार चालू झालेला आहे.
काही घडू शकत. निखिल माने इयत्ता 7वीला विद्यार्थी, 13-14 वय आहे, पण या 13-14 वर्षाच्या वयामध्ये फार मोठी प्रसिद्धी मिळाली. आणि समोरचा स्वरूप फाटक आहे, तो काही कमीचा नाही. दोघांच्या वस्तादांचं फार मोठं योगदान आहे. दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहे. गुरुशिवाय विद्या नाही. एका वर्गात 40-50 विद्यार्थी असतात साहेब, पण एखादा IPS होतो, एखादा कलेक्टर होतो, एखादा तहसीलदार होतो. जसे त्यांच्या वजन गटातले त्यांच्या वयातले हे IPS आहेत दोन्ही. आणि 10,000 रुपये इनाम ठेवलाय. हो, तिकडं पंचाचा निर्णय. बाहेर बोलू नका, विनंती वस्ताद. खरोखर प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे एक ऐतिहासिक मैदान म्हणून या महाराष्ट्रात चितळी गावाची ओळख आहे. कुस्तीला प्रेरणा प्रोत्साहन देणारं गाव चितळी. निखिल कुस्ती करायची, स्वरूप कुस्ती करायची. शाबास. अटॅक आक्रमण पाहिजे. वा, करा की टाळ्या, टाळ्या करा.
मोर बघ.
आणि आपली सुद्धा मुलं उद्यापासून तालमीला पाठवा, काळाची गरज आहे. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे. तुमची कोट्यावधीची संपत्ती असेल तर संतती चांगली नसेल तर राहणार नाही. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल, कुणाची किती मोठी जोड होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणसासारखं वागायचं कसं आणि माणसासारखं जगायचं कसं ही शिकवती ती लाल माती आहे. म्हणून माती शेती हीच नाती हीच नीती खऱ्या अर्थानं जपायची आणि जोपासायची असतात. कवळ्या वयात घडणारी पोरं कवळ्या वयात घडलं पाहिजे. मगाशी सांगितलं, घडायचं वय हेच आहे. मग घडायचं का बिघडायचं हे मुलांनी ठरवायचं असतं. वा, आणि सौरभ फाटकने कब्जा घेतलेला आहे निखिल मानेचा. अतिशय खट्ट कुस्ती आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचा पारणं फिटणार अशी कुस्ती आहे. दोन्ही पैलवान अतिशय सावध लढताय, सावध धोका स्वीकारणारे पैलवान नाही दोन्ही.
वा वा वा, करा टाळ्या. काटा खालती वरती खालती वरती व्हायला लागला. फक्त एवढी कुस्ती बघत सगळ्यांनी शांतता राखा. कोणी गडबड गोंधळ करू नका, आनंदाला वंचित राहाल. कुस्ती करा. सोशल मीडियाचं युग आलं. सोशल मीडियामुळे कुस्तीला प्रसिद्धी मिळाली, कुस्तीचा प्रचार प्रसार झाला आणि त्या निखिल माने गरीबाच्या घरच्या पोराला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला.
मला माहिती आहे.
शाबास.
हो.
तीन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. कोणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. एका खेडेगावातला, एका गरीब घरातला निखिल माने, ज्या मातीची कुशीलवान त्या मातीच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषांच्या पोटी अशी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि ती कर्तृत्ववान मुलं इतिहास घडवतात. हा एक इतिहास आहे. कुस्ती करा. तुम्ही पडले तर आवाज येईल एवढी शांतता आणि स्तब्धता आहे. तीन कुस्त्या चालू आहेत.
पाय हे जरूर लागते वाटायला.
पलीकडे घुटना ठेवलेला आहे, समोर डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोक्याला डोकं लावून कुस्ती होत नाही, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करावी लागते. शाबास. आणि इराणी एकलंगी बसवण्याचा प्रयत्न निखिलचा चालू आहे, पण समोरचा फाटकही काही कमी नाही. फाटक त्या तोला मोलाचा नसता तर मगाशी निखिल माने उड्या मारून गेला असता, पण त्याच तोला मोलाचा फाटक आहे. इथं फुकटचा पैसा कोणाला दिला जात नाही. चितळी गाव आहे. खऱ्या अर्थानं प्रत्येक खेळाडूचं कौतुक केलं जातं, कदर केली जाते. कष्टाचीच लक्ष्मी घेऊन इथनं जायचं. कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही आणि पापाची लक्ष्मी जगू देत नाही. कुस्ती करा. तीन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. सूर्य मावळतीकडे झुकलेला आहे. मावळत्या सूर्याच्या साक्षीने चितळी कुस्तीमय झालेला आहे. भैरवनाथाच्या या पावन भूमीमध्ये हो हो मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. किस्सा किस्सा मारण्याचा प्रयत्न चालू आहे.
शबास. 2014ला हो मी एक वर्ष मैदानाला आलो होतो. टाळ्या योग्य टायमिंगला टाळे व्हायला लागली. इतकी गर्दी नाही, प्रत्येक जण इथं दर्दे,
भर भर
प्रत्येक जण इथं दर्दे, प्रत्येकाला कुस्ती कळते. योग्य टायमिंगला टाळे व्हायला लागलेली आहे. 2014ला मागच्या 11 वर्षापूर्वी एक वर्ष मी कॉमेंट्रीला आलो होतो. गेली 25 वर्ष या गावामध्ये कुस्तीची कॉमेंट्री करणारे ईश्वरा पाटील, ज्यांच्या आवाजाचे वर्षभर सर्वांना आठवण राहते असे ईश्वरा पाटील. खऱ्या अर्थानं वय झालं आणि ईश्वरा बापूंनी मैदानाला येण्यासाठी मला प्रेरणा प्रोत्साहन दिलं आणि ग्रामस्थांनी मला 11 वर्षानंतर आज चितळी गावाला येण्याचा योग आला. माझं गाव माढा तालुक्यात गार अकोले.
समोर मार, समोर.
3 कुस्त्या चालू आहेत. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. स्वरूप हो आणि निघाला खालून किल्ली तोडण्याचा प्रयत्न निखिल मानेचा, पण स्वरूप फाटक समोरचा आहे. वय, वजन, उंची दोघांच्या चड्ड्या सगळं सारखं दिसायला लागलंय. कुस्ती आत घ्या पूर्ण,
वस्तादी पुढचं आधार वस्ताद अलीकडे.
कुस्ती करा. ए तीन मुलं का रे बाळा, ए साईडला जावा तिकडं. शबास. शामगावचा स्वरूप फाटक आहे आणि भोसले शाळेला सराव करणारा थकटवाडीचा निखिल माने. भोसले शाळा सांगली, संपूर्ण भारत देशाला परिचित असणारी तालीम. भारत भीम ज्योतिरामदादा सावर्डे, पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्यांना भारत भीम पदवी दिली असे ज्योतिरामदादा सावर्डे भोसले शाळेचे पैलवान. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे भोसले शाळेचे पैलवान, संपूर्ण हिंदुस्थानाला आव्हान देणारी ती भोसले शाळा. शहाजी नाना पवार या भोसले शाळेला वस्ताद आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा हा निखिल माने. आणि झोळी स्वरूप फाटक झोळी बांधतोय.
निखिल मानेची झोळी, झोळी डाव. भले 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 अपा पा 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 पा. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. स्वरूप फाटक झोळी डाव विजय झाला. हो हो हो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. टाळ्या करा दोघांसाठी. एकी दान देग देवा तुझा विसरून व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. काय करायचे? 100 पोरांनी गावा बोल. शबास शबास शबास. हो हो. स्वरूप देखील दोघं मैदानात चला, दोघं मैदानात चला. आज जावा दोघंही. स्वरूप आज जा, आज जा. निखिल आज जा. मध्ये जा मैदानात, दोघंही मैदानात जावा. स्वरूप हा दोघं एकामेकाला भेटा आणि एक बार कुस्ती होणार आहे. भेटा एकामेकाला, अरे भेटा एकामेकाला. वा, टाळ्या करा सर्वांनी. कुस्ती खेळ आहे आणि ते खेळाडू तरी स्वीकारायचं असतं. अर्जित होत असते, विजय पराभव होत असतोय. कभी खुशी कभी गम. धैर्यशील पाटील यांच्याकडून सौरभ फाटकला 500 रुपये आणि निखिल मानेला 500 रुपये दिलेले आहेत. नामदेव जाधव यांच्यावर सौरभ फाटकला 100 रुपयाचं बक्षीस. महेश पाटील यांच्याकडून, सॉरी महेश पवार यांच्याकडून दोघांना 500-500 रुपये.
शहाजी धोत्रे यांचा यात्रा कमिटीतर्फे सत्कार होत आहे. त्यांचे पुत्र नागेश धोत्रे यांनी सत्कार स्वीकारावा. त्यांनी 5001 रुपये देणगी दिलेली आहे.
रणजित फौजी यांच्याकडून सौरभ फाटकला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मधुकर हवालदार यांच्याकडून 50 रुपये सौरभ फाटकला दिलेले. खऱ्या अर्थानं या पोरांसाठी बक्षीस द्या. मंगेश पवार यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. शशिकांत साळुंके यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. त्यांच्या खुराकाची व्यवस्था व्हावी. सौरभ, तुझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. सौरभचे वस्ताद जरा उठून मारावा. या सौरभच्या वस्तासाठी टाळ्या करा जरा सर्वांनी एक वेळ. वस्तादाचं फार मोठं योगदान असतं.
होय? व्यवस्था आहे.
वस्तादाचा सन्मान होईल.
कोण?
वस्तादाने सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
व्यवस्था आहे.
मला सांगितलं, पिक्चरचा हिरो सगळ्याला दिसतो, डायरेक्टर कोणाला दिसत नाही. पण डायरेक्टरच्या भूमिकेमध्ये वस्ताद असला तेव्हा होत असतो. सौरभ फाटकसाठी
लई मोठ्या कुस्ती.
पोपट 50-50 रुपये.
काय नसतं.
मधुकर हवालदार, मधुकर हवालदार यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मधुकर हवालदार यांच्या.